आई, आपण आज कोणची गेम करणार हो ग? सांग ना ग, सांग ना आई.
आज आपण करणार आहोत उडदाचे पापड. त्यासाठी इथं मी दोघांनाही पाच पाच अशा लाट्या देणार आहे. कोण जिंकते ते आज आपण पाहणार आहोत. ह्या आधीच्या लाट्या आहेत. 1, 2, 3, 4, 5. ह्या आधीच्या पोळपाटावर. आता इथं आर्याच्या पोळपाटावरती मी अशाच 5 लाट्या ठेवणार आहे. 1, 2, 3, 4, 5.
मग पीठ आताच नाही चालू करत. मम्मी स्टार्ट बोल, मम्मी स्टार्ट बोल, स्टार्ट.
दोघांनाही मी इथे 5-5 लाट्या दिलेल्या आहेत.
वो पीठ.
त्यांना मी सुकं पीठही दिलेलं आहे. चला तर मग आता आपण गेम स्टार्ट करूया. 1, 2, 3 स्टार्ट. सर्वात आधी आपला आधी छान असा पापड लाटत आहे.
माझी चपाती पूर्ण गोल मध्ये
इथे तुम्ही पाहू शकता आधीनं पापड खूप मोठासा लाटलेला आहे आणि गोल गोल लाटत आहे आधी पापड. इथं आर्याच्या 2 लाट्या लाटून तयार झालेल्या आहेत. तिने त्या सुकवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. इथं आधीचीही एक लाटी लाटून झालेली आहे. आता आधी दुसरी लाटी लाटत आहे. अरे वा, आधी खूप फास्ट लाटी लाटतो. आधीच्या 2 लाट्या लाटून झालेल्या आहेत. अरे वा, आधीने 3 लाट्या लाटलेल्या आहेत. आर्याच्या 4 झालेल्या आहेत.
झालं ना.
आधीची चौथी लाटी चालू आहे. चौथी लाटी संपलेली आहे. आता आधी पाचवी लाटी लाटतोय. आधीने पाचही लाट्या छान अशा लाटून पूर्ण केलेल्या आहेत. आता आधी पापड लाटतो का?
हा.
आर्याही पापड लाटते. इथे तुम्ही पाहू शकता हे आधीचे 2 पापड लाटून झालेले आहेत. हा आधीने तिसरा पापड लाटून ठेवलेला आहे. इथं आर्याचे 2 पापड झालेले आहेत. ही तिसरा पापड आर्या इथे लाटत आहे आणि हा चौथा पापड आधीचा आहे. आधी चौथा पापड लाटत आहे.
अशाच प्रकारचे इथं आधीचा चौथा पापडही तयार झालेला आहे आणि आर्याचा सुद्धा चौथा पापड तयार झालेला आहे. दोघेही सेम प्रकारचे पापड बनवत आहेत, त्यामुळे इथं विनर कुणीच होणार नाही. दोघेही सेम पापड लाटतात. दोघांचाही पाचवा पापड लाटून तयार होत आहे. आधीचा पापड मोडलेला आहे, त्यामुळे आधी परत तो पापड नीट व्यवस्थित लाटून घेणार आहे. इथं दोघांचेही पाच पाच पापड लाटून तयार झालेली आहेत. दोघांनाही पापड लाटण्यासाठी सेम वेळ लागलेला आहे. आता काय करायचं बाळा ह्या पापडांचं?
तळायचं आणि खायचं.
काय करायचं आर्या?
ह्याला वाळवायचं, मग ह्याला तळायचं आणि खायचं. इथे आपले पापड वाळत आहेत, तोपर्यंत धन्यवाद आणि पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉग्स बरोबर. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.